श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या मनातील या गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका. तर चला पाहूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी येऊ नयेत असं जर तुम्हाला वाटत असेल, तुमचे जीवन आनंदाने सुखाने जगायचे असेल, तुमचे स्वप्न आणि तुमचे ध्येय जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील तर या गोष्टी तुम्ही कधीच कोणाला सांगायच्या नाही. तर आज आपण त्याच गोष्टी सांगणार आहोत, ज्या गोष्टीचं तुम्ही जर काटेकोरपणे पालन केले तर तुमचे जीवन सुखमय, आनंदमय आणि यशस्वी नक्कीच बनेल. त्यामुळे आज आम्ही ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत त्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण तुमचे आयुष्य सुखाने भरून जायचे असेल तर या गोष्टी तुम्ही नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करा. तुम्ही खूप साफ आणि निर्मळ मनाची माणसं आहात, परंतु तुम्हाला काय वाटतं? तुम्ही खूप साफ आणि निर्मळ मनाची माणसं आहात. तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची कपट भावना नाही. आतून बाहेरून तुमचे व्यक्तिमत्व एका निर्मळ पाण्याप्रमाणे अगदी शुद्ध आहे. तुम्हाला नेहमी असं वाटतं की तुमच्यासारखेच बाकीचे सर्वही असतात, अगदी साधे निर्मळ. त्यामुळेच तुम्ही काय करता, लोकांवर लगेच विश्वास ठेवता आणि त्यांना आपले म्हणता. पण हाच तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पूर्वी आपली आजी म्हणायची की जसं दिसतं तसं नसतं. त्याचप्रमाणे कोणताही व्यक्ती वरून दिसत असेल तसा नसतो. त्यामुळे कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. तुमच्या मनातील गोष्टी या सर्वांना सांगत बसू नका. या जगात डोळे झाकून पूर्ण विश्वास ठेवण्यासारखी व्यक्ती म्हणजे फक्त आपले आई-वडील आणि आपला परमेश्वरच असतो. त्यांच्याकडे तुम्ही तुमच्या मनातील सर्व गोष्टी या सांगू शकता. इथं तुमच्या विश्वासाला कधीच दगा मिळत नाही, हे लक्षात ठेवा. तुमच्या मनातील गोष्टी फक्त तुमचे आई-वडील आणि तुमचा परमेश्वरच जाणतो. त्यांच्याशिवाय इतरांना तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी सांगू नका. तुमच्या मनामध्ये अनेक गोष्टी असतात, आनंदाच्या असतात तर काही दुःखाच्या सुद्धा असतात, तर काही अंतरंगातील गुपित गोष्टी देखील असतात. त्या गोष्टी सुद्धा तुम्ही कधी कोणाला सांगू नका. तुमच्या कुटुंबातील वैयक्तिक समस्या असू द्या किंवा काही इतर प्रॉब्लेम असू द्या, आध्यात्मिक साधनेशी तुमचे काही अनुभव असू द्या, ते सुद्धा कधी लोकांना सांगू नका, म्हणजे इतरांना सांगत बसू नका. कारण मन हे खूप मोठं भांडार आहे. त्यामध्ये आनंद, दुःख, स्वप्ने, भीती, इच्छा, आठवणी अशा कितीतरी गोष्टी या साठलेल्या असतात. पण लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट जगाला सांगायची नसते. काही गोष्टी या स्वतःकडे सुरक्षित ठेवायच्या असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट जगाला सांगायची काही गरज नाही. जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा प्रत्येकाला सांगायची गरज नसते, कारण प्रत्येकजण तुमचं दुःख कमी करणारा नसतो. लोक हे तुमच्यासोबत तुमचे दुःख हे शांतपणे ऐकून घेतील, तुम्हाला सांत्वना करतील, तुमच्या बाजूने सुद्धा बोलतील. परंतु जर तुम्ही पाठ फिरवली तर तुमच्यावर तेच लोक हसतील, तुमचे नावं ठेवतील, तुमच्या वेदना पाहून ते तुम्हाला चिडवतील. त्यामुळे कधीच तुमचे दुःख इतरांसोबत बोलून दाखवू नका, कारण त्यानं काय होतं, स्वतःचं हसू होतो. त्यामुळं इतरांसोबत तुम्ही अशा गोष्टी सांगत जाऊ नका. तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुमच्या घरातील जे छोटे मोठे वादविवाद असतात, मतभेद असतात, तुमच्या कुटुंबातील अडचणी असतात, या गोष्टीसुद्धा कधी बाहेरच्या लोकांना सांगत जाऊ नका. जग तुमच्या समस्या सोडवणार नाही, पण हे सर्व ऐकून तुम्हाला ते कमी लेखतील. घरातील गोष्टी ह्या घरातच ठेवा. ज्यावेळी घरातील गोष्टी या बाहेर येतात तेव्हा लोकांना बोलायला, नावं ठेवायला विषय हा मिळत असतो. त्यामुळं लोकांनी तुम्हाला बोलू नये, नावं ठेवू नये आणि त्यांना बोलायला विषय मिळू नये असं जर वाटत असेल तर तुम्ही या गोष्टी बाहेर सांगू नका. तुम्ही संयमाने एकत्रित बसून समंजसपणाने आपापसातील मतभेद दूर करा, एकमेकांचा आदर करा, एकमेकांना सन्मान करा. संसाराची दोन चाकं आहेत, ती म्हणजे पती पत्नी. यातील एक जरी चाक काम करायचे बंद केले किंवा एक चाक जर चिखलात रुतले तर गाडी पुढे ओढत नाही. तसंच आहे, एक चाकाने जर काम करायचे बंद केले तर या संसाराची गाडी कशी काय पुढे जाणार? त्यामुळे कधीच दोघात तिसऱ्याला आणू नका. जेव्हा संसारात दोघात तिसरा येतो ना, तेव्हा विनाश हा होत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे संसारात विश्वास आणि सामंजस्यपणा खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात ठेवा, हे विसरू नका. लोकांना तुमचे वाईट झालेले, तुम्ही दुःखी झालेलेच पाहायचे असतात, ते त्यांचीच वाट बघत असतात. त्यामुळे आपले दुःख इतरांसमोर कधीही सांगू नका. आणि जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की तुमचे दुःख, कारण असं म्हणतात की तुमचं दुःख आपलं मन कुठेतरी हलकं करा असं सुद्धा सांगितलं जातं, तर काय करा, तुमचं दुःख आणि तुमचं जर मन हलकं करायचं असेल तर इकडं तिकडं न बघता तुमच्या घरामध्ये आई वडील आहेत ना, त्यांना तुमच्या मनातील वेदना, तुमचं दुःख त्यांना सांगू शकता. असं केल्यानंतर तुमचं मन त्यांच्यासमोर तुम्ही रिकामं करा, तुम्हाला नक्कीच हलकं झाल्यासारखं वाटेल, कारण तुम्हाला ते खूप मोठा आधार आहे. कारण असं सांगितलं जातं की आई वडील म्हणजे काय, तर आई वडील हे आपल्या विश्वासाला कधीही दगा देत नाहीत. त्यामुळं तुमचे दुःख हे तुमच्या आईवडिलांना तुम्ही समजू शकता किंवा सांगू शकता. त्यावेळेस तुम्ही स्वतःला कधी एकटे समजू नका. तुमचे आईवडील नेहमी तुमच्यासोबत आहेत, कारण कोणत्याही परिस्थितीत ते तुमच्या कायम सोबत असतात, कायमस्वरूपी. मग दुःख असो किंवा रात्र असो, ते तुमच्या सोबतच असतात. हे सर्वांनी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. सुख दुःख हे दिवस रात्री असतात.
म्हणजे रात्रीसारखं असतात. ज्याप्रमाणे रात्रीच्या नंतर दिवस उजाडतो, अगदी त्याचप्रमाणे दुःखाच्या अंधारी रात्रीनंतर सुखाची पहाट ही उजळतेच. परंतु तोपर्यंत संयमानं, विश्वासानं चालणं खूप गरजेचं आहे. काळजी करू नका, उद्याचा दिवस हा तुमच्यासाठीच असणार आहे. तुमचा आज काही वाईट होणार नाही, कारण तुमच्यावर तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद असतो, त्यांचं कृपाछत्र तुमच्यावर असतं. कारण या जगात सर्वात प्रथम मान म्हणजे आईवडिलांचाच आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. देवापेक्षा मोठं स्थान हे आईवडिलांना मिळालेलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्या कर्मावर विश्वास ठेवा, तुमचं काहीही वाईट होणार नाही. कारण अंधारा रात्रीनंतर दिवस हा येत असतो, हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. त्यामुळं लोकांना तुमची चांगली झालेली प्रगती कधीच पाहवत नाही. तुमचे स्वप्न, तुमची ध्येय हे इतरांना सांगत बसू नका, कारण सगळ्यांनाच तुमची प्रगती ही पचवता येईल असं नाही. तुमचे मनोबल कोणीतरी कमी करतील, तुमच्या प्रगतीमध्ये कोणीतरी अडथळे निर्माण करतील, कोणीतरी तुम्हाला नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये टाकतील, त्यामुळे त्याच्या कामामध्ये सुद्धा विघ्न पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे शांतपणे तुम्ही तुमचं काम करत राहा. जेव्हा तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करता तेव्हा आपोआपच हे जगाला दिसणार आहे. तोपर्यंत तुम्ही तुमचे ध्येय हे गुपितच ठेवा, म्हणजे तुमचे ध्येय हे तुमच्याजवळ ठेवा, गुपित ठेवा. आणि जेव्हा तुम्ही कोणतेही पुण्यकर्म करता, जसं की दानधर्म करता, तेव्हा सुद्धा तुम्ही त्यांचा दिखावा कधी करू नका, त्यांचा गाजावाजा करू नका. कारण जेव्हा तुम्ही त्या गोष्टीचा दिखावा करता तेव्हा त्या पुण्यकर्मातून जे काही मिळणारं फळ आहे ते तुम्हाला मिळत नाही. जेव्हा तुम्ही कोणताही दिखावा न करता दानधर्म पुण्यकर्म करता तेव्हा त्यांचे पुण्यफळ तुम्हाला दुप्पट होऊन मिळत असते, कारण ते निस्वार्थ मनाने सेवा करत असते. त्यामुळं तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही दानधर्म करता, तर असं म्हणतात की उजव्या हाताने जर दान दिलं ना तर ते डाव्या हाताला सुद्धा माहीत झालं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला दान हे द्यायचं असतं. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काही गोष्टीचे अनुभव येतात. जेव्हा तुम्हाला अनुभव येतात तर ते इतरांना सांगू नका, ते सुद्धा तुम्ही गुपितच ठेवा, कारण हे अनुभव तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या उन्नतीच्या मार्गावर नेत असतात. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचे अनुभव इतरांना सांगताना तेव्हा त्या अनुभवाची शक्ती कमी होत असते. जे फळ तुम्हाला मिळालेलं असतं त्यापासून तुम्ही वंचित होऊ शकता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही मौनातच शांत राहण्यात खूप मोठी शक्ती आहे असे आपले गुरुसुद्धा म्हणतात, मौनात शांतता. त्यामुळे तुम्ही मौन राहा आणि इतरांना काही सांगत बसू नका, हे लक्षात ठेवा. या गोष्टीचं तुम्ही नीट अगदी काटेकोरपणे पालन करा. जीवनाचे सर्व रस्ते हे तुमच्यासाठी खुले होतील, तुमचे सर्व चांगले होणार आहे. तुम्ही फक्त काळजी करू नका. स्वामी महाराज आहेत ना, स्वामी महाराजावर विश्वास ठेवा, तुमचे सर्व कल्याणच होईल. स्वामीचे वचन नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात सेवा करा, दानधर्म करा आणि भक्ती करा आणि इतरांना कधीही नावं ठेवू नका किंवा निंदा नालस्ती याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. मी तुमच्या नेहमी पाठीशी आहे. त्यामुळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल की आपल्या ज्या काही पर्सनल प्रॉब्लेम असते ते इतरांना सांगत बसू नका, ते तुमच्या जवळच ठेवा. त्यानंच तुमचं हित आहे, त्यातच तुमचं कल्याण होणार आहे. आणि तुम्हाला जर ते कुणाला सांगायचं जरी असेल ना तरी परमेश्वर म्हणजे तुम्ही जर तुमच्या आराध्य देवतेला त्या गोष्टी सांगितल्या तरीसुद्धा काही हरकत नाही, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवू शकता. कारण आपले आराध्य दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज याकडे तुम्ही तुमचं मन हलकं करू शकता. ते सुद्धा तुमच्या मनातील नक्कीच जाणतील, फक्त इतरांना त्या सांगत बसण्यात काही अर्थ नाही. या गोष्टी लक्षात ठेवा. आम्ही जे काही तुम्हाला संदेश दिला आहे तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. एक लाईक करा, नसला आवडला तर तुम्ही कमेंट करून त्याच्यामध्ये काय चूक आहे ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.